तर बघा सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलं होतं ताईंना आणायला जायचंय बघा. आणि मी ताईंना फोन केला होता या, या म्हणून इकडं. तर ताई म्हणल्या होत्या बघू भाऊंला विचारून बघा. तर ताईंच्या आधी मीच फोन केला भाऊंला आणि म्हणलं ताई तिथं एकट्याच ते उद्या म्हणलं. तर भाऊ पण बघा जास्त काय बोलायच्या आधी लगेच भाऊ पण म्हणलं चालतंय लाव त्यांना आणायला. तर बघा मगाशी बघा मगाशी म्हणजे पाच वाजायच्या आधी बघा पावणे पाच वाजता ह्यांनी गेल्या तर ताईंना आणाय जयंतीला. तर बघा आता सहा वाजल्यात आणि मी आता ताईंना फोन केला होता, म्हणलं ह्यांनी आल्यात का? तर ताई म्हणल्या आणखीन काय आलं नाही, म्हणजे आलं नाहीत बरं का. तर ह्यांना जायला बघा जयंतीला एकटा असलं ना तर एक तास लय होतो बघा, लय गाडी फास्टात आणतात. तर म्हणून मला वाटलं पोहोचला असते ना, कारण आता सहा वाजून गेला तर. पण ताई म्हणल्या आणखीन तर काय आलं नाहीत. तर मी म्हणलं थांबला असता कुठंतरी, कारण ह्यांचं मित्र पण आहेत बघा भिगवणच्या जवळजवळ गेल्या, मग कुठंतरी मित्रापाशी थांबला असतं ना, असं थांबतात ह्यांनी जाता जाता येताना बघा. तर असू द्या येत्यान ताई. आणि आता ह्यांना यायला बघा लय उशीर होणार आहे. मी ह्यांना आधीच म्हणलं होतं लवकर जावा जायचं असलं तर, कारण की बघा संध्याकाळच्या टायमाला दिवस मावळताना बघा वारं कावदन सुटतं आणि पाऊस पण येतो. हे तर ठरलेलंच आहे रोजचं बघा, रोज रोज म्हणा नाही तर दिसाड म्हणा पाऊस येतो बघा. आणि तसंच रात्रीत झालं, पाऊस रात्रीला आला होता, आम्ही बाहेर गेलतो त्या टायमाला. आणि आज पण काय सांगू शकत नाही, कारण ना वारं पण सुटायला लागलंय आणि इतकं उकडतंय ना घरात, लय उकडतंय. आणि बाहेर गे बसलं तरी उकडतंय, इतकंच उकडतंय, कारण की झाडाचं पानसुद्धा हाला नाही आणि कसलीच हवा लागा नाही बघा, हवाच लागा नाही कसलीच बाहेर पण. तर बघा मी सगळं काम हे उरकलंय माझं आता आणि सगळं भांडी हे घासल्यात दुपारची. दुपारी काय भांडी घासली नव्हती पाण्याची वाट बघत, पण माझ्या लक्षात नव्हतं दोन दिवसात पाणी सुटतंय बघा. एकतर पाणी सुटत नव्हतं लय दिवस झालं, किती दिवसातनं पाणी सुटायला लागलं ह्या दोन दिवसात, ती पण दोन दिवसात बघा. मग काल पाणी आलं होतं नळाला, तर आज सकाळपासून पाणी नाही, परत ध्यानात आलं. मग पाण्याची वाट बघून बघून जाळीभर भांडी घासली, अर्धा तास गेला. निम्मे घासायची, पातेलं भरलं की पा भांडी धुवायची, असं करत करत अर्धा तास गेला. सगळं घरी आवरले किचन हे. आणि खरं सांगायचं तर देवपूजाच नाही पाच सहा दिवस झालं. तर आता <laughs> सकाळी पण देवपूजा केली नव्हती बघा. तर देवाला वातबत्ती मी आता रातूला करायला होते आणि स्वयंपाकाला लागायचंय, पण मला स्वयंपाक काय करा काय करावं तीच कळा नाही बघा. कारण की रोज तर हायच माळवं, बटाट टोमॅटो भाजी कुठं काय काय. आणि बघा राधा दुर्गा सगळी खेळायला गेली होती. ए बाहेर खेळायला गेले होते. दुर्गा कुठे आहे?
बाहेर आहे.
बाहेर आहे.
मला नाही माहित.
त्रिशा, राधा, ओम सगळे बाहेर खेळतात.
चल की राधा.
तर म्हणलं बाहेरचं वातावरण तुम्हाला थोडंसं दाखव. पण राधू मला कुठे आहे बाळा दुर्गा?
बाहेर आहे.
बाहेर आहे.
आणि एकच जण मी.
आभाळ पण आलंय ना. तर बघा आताशी कुठं थोडंसं हवा लागायला लागली, वारं सुटायला लागलंय.
राधा ऐ
बघा बाहेर कसं दिसतंय.
तू भाडीची बापू
पावसाची गॅरंटी नाही, कधी येईल ती सांगता येत नाही पाऊस.
बनवायची. आणि मी काल रील्स बनवली, कशी वाटली सांगा.
होय राधू, राधूचा डान्स कसा वाटला तुम्हाला? हा आणि राधूचा डान्स बघा, कुठलं गाणं होतं का राधा ते?
कसं करतं का त्यात टीव्ही झाडे कसे चांद कसी का चांद कसी का मी
हा तोंडा पुढं आहे पण म्हणता यायला. आणखीन दुसरं एक, आणखीन एक
ती तुझ्या मन तुला
दुसरं. बरं जाऊ द्या, तुम्ही तर सगळ्यांनी बघितलं असतं गाणं. बघा बावीस हजारा गेलं इंस्टावरती आणि ह्यांनी पण यूट्यूबला टाकलं होतं, ते पण भरपूर चाललं, चांगलं सपोर्ट केला राधूच्या गाण्याला, रील्सला.
मला पण त्रिशा आपण दोघींनी बनवायची का अजून एकदा?
आणि तसं पण तुम्हाला राधूच्या रील्स आवडतात म्हणून मी तिला कधी कधी आधीमध्ये बनवायला लावते, ती पण करते. पण बसतात आपलं इकडं तिकडं खेळत लेकरं. त्रिशा आहे, त्रिशा असते बघा खेळायला आहे ना, तिला पण करमत नाही. त्यांचा दादा काय गं नाव त्याचं?
अरे
आरो. तो पण महिना झाला गावाला गेला, एकटीच असते. मग येते इथं खेळते, मी पण तिला बोलवते, बाहेर लेकरं खेळतात.
कधी यायचंय ग त्रिशा तू? दादा की आमच्या दोघांची सारखी गट्टी बुवा असती.
<laughs> काय नाही, एका एका मिनिटाला रोजत्यात फुकतात आणि परत लगेचच नीट होतात, खेळायला जातात. तर असं जा दुर्गा बघ कुठं आण, पळ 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 दुर्गा कुठे बघ आधी.
मला
हो दुर्गा इकडे हो का आले, हो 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 इकडे ये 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 ये.
कुठे मम्मी? नाही तिकडं
काय नाही, इकड इकडनं जाती आणि तिकडनं येते, तिकडल्या दाराकडनं. तिकडं पण गेट आहे बघा.
कुठे तोंडात जशी म्हणत
राधू काढते तिच्या तोंडातलं, जा त्याच्या तोंडातलं काढते, लाकूड तोंडात घालते.
Mummy bye bye.
हम्म बाय बाय. असू द्या. आणि ओमला कपडा नाही, आता आम्ही उद्या जाणार आहे बघा.
मम्मी आता दोघी छिदे टाकत आहे, मला रील्स बनवायच्या.
हा आणि बघा सगळ्यांना प्रश्न पडलाय, मी बहिणीकडे जाणार होते आणि दवाखान्याचं पण काय झालं ते नक्कीच तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओत सांगा. काय नाही, जसं पाहिजे होतं तसं केलं आणि तुम्ही पण तसंच म्हणत होता, तसंच मी केलंय आणि झालंय. तर उद्याचा व्हिडिओ मी खास त्याच्यावरती बनवेन, ऑपरेशनचं काय झालं आणि बहिणीकडे जायचं होतं ते पण काय झालं, तर नक्कीच सांगा. तर हां
मम्मी ओमने त्रिशा सांगितलं की पिसाला कुत्रे त्रिशाने सांगितलं, मी बघायला लागले.
बरं हां असू दे. तर इथंच व्हिडिओला एंड करते.
एंड करते, bye bye.
Bye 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 bye.